नमस्कार मित्रमंडळींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तू आता तुलाच म्हणायलो पाय, व्हिडिओ इथपर्यंत आला तर शेवटपर्यंत पाहून जाय, नसल पाहायचा तर भिकमांगे आताच कट होऊन जा. म्हणून व्हिडिओ काहीतरी महत्त्वाचं बोलणार हा म्हणून सांगायलो. सुरुवातीलाच आपण सांगत असतो की व्हिडिओ का पाहायचा आणि कासाठी पाहायचा, तर हे व्हिडिओ तुमच्यासाठी खूप म्हणजे गरजेचा आहे म्हणून तुम्हाला सांगायलो. कट व्हायचा असेल तर आताच व्हिडिओमधून कट होऊन जा, सुरुवातीलाच तुम्हाला सांगून द्यालो. आता सांगायलो हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाय, आवश्यक वाटला तर चांगला वाटला तर पूर्ण पाय, नाही तर मग कट होऊन मस्त जाय. कुठं झोपायचं कुठं खायचं ते तुला तू माहीत. बरं, आपल्याला महत्त्वाचा मुद्दा बोलायचा म्हणजे आता त्या हरियाणामध्ये एक रेप केस झाला. त्या म्हणजे ती टीचर होती आणि ती शिकवायची चांगल्या प्रकारे, कोणतेही शॉर्ट कपडे नाही, कोणतेही अशी म्हणजे चांगल्या प्रकारे शिक्षण शिकवायची लहान लहान चिमुकल्यांना, आणि ती खूप चांगली टीचर होती अशी हरियाणामधली. परंतु तुम्हाला माहीत असेल, ही न्यूज तुम्ही कुठं ना कुठं ऐकली की तिच्यावर म्हणजे रेप केस तिच्यावर झालेला आहे आणि तिला मारून पण टाकलेला आहे. इतकं म्हणजे खूप बेकार पद्धतीनं मारलेलं आहे मित्रांनो. पण तो आता काय सांगू, म्हणजे असं मनाला दुःख होते की आपल्या भारतात असे का घटना होत आहे, दिवसांदिवस का वाढत आहे, असे दरिंद्रे काऊन मरण झाले, असे यायला मारून टाकाय पाहिजेत. परंतु मित्रांनो, आता हे व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण, मी त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. आता पहा, हे घटना कशामुळे वाढते तर मित्रांनो, हे आपल्या काही दलिंदर मित्र किंवा अशा आजूबाजूच्या समाजामुळे वाढते. मी असं पर्सनल तुम्हाला बोलून झालो, परंतु ज्याला लागायचं ते बरोबर लागते. म्हणून मित्रांनो, आपलेच काही असे दलिंदर राहते तर जे जवळचे. आता पहा, तुम्ही एखादी मुलगी चालली, अरे किती चांगली दिसत आहे ती, अरे बापरे किती माल आहे, किती चांगला आहे असा. अबे जरास तरी सुधरा, जराशा लाजा वाटू द्या. आपली बी आई बहीण आहे, आपल्याला एखादी आई बहीण जेव्हा आपण असं नजरेनं पाहतो का, अशी वाईट नजरेनं, तर मित्रांनो मला सगळ्यालाच माहीत आहे की आपलं एक ना एक दिवस लग्न होणार आहे किंवा एखाद्याला लव्ह मॅरेज होते आणि त्याच्यानंतर त्याचं लग्न होणार आहे. परंतु तरी बी असे भिकमांगे चाले काऊन करता तुम्ही? असे कोणी रस्त्यानं चाललं, आई बहिणी किंवा कोणाच्या बी तिच्या वाईट नजर टाकता, ते मित्राला सांगता ही बघ कशी दिसायली, ती बघ कशी दे. अरे छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळात असं नव्हतं, असं हे असे चाले करायचे नव्हते. तुम्ही जरासं सुधरा, जराशी अक्कल येऊ द्या. म्हणजे बोलण्याचं कारण म्हणजे एकच की आपण जे करतो ना याच्यामुळेच हे सगळं होत आहे. हे असे वेबसाईट हे गलत तुम्ही पाहता ना, त्याच्यामुळं तुमचे असे आपले हे माइंडसेट असा बिघडत आहे. जरासा सुधारण्याचा प्रयत्न करा, तेव्हा कुठं आपला भारत डेव्हलप होईल आणि तेव्हा कुठं आपली नजर किंवा चांगली अशी आपली जी वाईट नजर आहे जरा चांगली होईल. बोलायचा मुद्दा एक की ते हरियाणाचं केस झाली, परंतु असे किती केसा दबून बसल्या, अशी पोलिसाची कायद्याची कोणतीही अशी म्हणजे जराशी बी सुव्यवस्था लागण झाली. कारण की सरकार पहा ना किती असं हे धिंगाणा करत आहे सरकार सगळ्याचं. म्हणून मित्रांनो, आता हे आपल्यालाच ॲक्शन घेणं लागेल आणि आपल्याला जरासं आपल्याला बदल करणं लागेल. आणि हे दलिंदर हे कोणाचेच नसतात मित्रांनो, हे रेप करणारे, याला नाते नसते, याला कोणीच नसते, याला वाईट नजर म्हणजे एकदम याची बेकार भंगार असं म्हणजे त्यांना कोणीही आपल्या ओळखू येत नाही, आपलं कोणी नसते, बस त्यांना माहीत आहे ही एक मुलगी आहे, म्हणजे एका ऑब्जेक्टसारखं त्या मुलीला पाहतात.
म्हणून मित्रांनो, असे काही आपल्याला दलिंदर म्हणजे असे शोधून काढायचे आहे आणि आपल्याला बदल करायचा आहे. कारण की असे जर असे वाढत राहिले ना तर एक दिवस असा येईल की आपल्या आई बहिणीसुद्धा आपल्याला, म्हणजे सांगण्याचं कारण एकच, आपल्या आई बहिणीवर सुद्धा अशी वाईट नजर पडू शकते. म्हणून मित्रांनो, आपल्याला सावकाश राहायचं आहे अशा या दलिंदर हरामी अशा लोकांपासून. म्हणून मित्रांनो, आपण जेव्हा असे विचार, हे घाणेरडे विचार करण्यापेक्षा दुसऱ्यांना पण आपले चांगले विचार पेरा आणि आपण सुद्धा असे विचार करू नका. कारण की तुम्हाला सगळ्याला माहीत आहे आपलं लग्न एक ना एक दिवस होणार हाय. म्हणून तुम्ही कोणताही विचार करू नका. तुम्हाला एकच सांगतो, असे हे केस आपल्याला थांबवण्यासाठी आपल्या कमीत कमी आपल्याला या महाराष्ट्रात तरी बदल करावा लागेल. आणि तुम्हाला सांगतो, आपण जर आजपासून सुरुवात केली ना तर कोणत्याच गोष्टीची अशी म्हणजे असं नसते की आपण प्रयत्न करायला लागलो तर ती गोष्ट 100% होते. पण मित्रांनो, मला कळत नाही त्याचे मायबाप म्हणजे हे हे असे कसे पैदा होते, ते हे नसलेले बरं पृथ्वीवर. हे असे कसे मागं मी ते बी व्हिडिओ टाकला, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता ते दोन व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये कमेंट वाईट वाईट करतात, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे तुम्ही जन्मालाच काय येता? तुम्ही मेलेले बरे ना पोटात, असे का जन्माला येता? कोणी म्हणते असं, कोणी म्हणते तसं. अरे जराशी सुधरा, जराशा लाजा बाळगा, नाहीतर आजपासून ह्या असा धिंगाणा होणार. आपल्या भारताचा आपण नाव स्वतः बदनाम करायलो. मित्रांनो, तुम्हाला एकच तात्पर्य सांगतो, कारण की मी व्हिडिओ लॉंग घेत नाही आता जास्त. तर मित्रांनो, तुम्ही जरासा आपण स्वतःला डेव्हलप करा आणि दुसऱ्यांना पण जरासा आपल्या चांगल्या ज्ञानाचा प्रकार सांगा. नाहीतर ही अशी आहे आणि ती तशी आहे, ही अशी शॉर्ट कपडे घालायली पाय ती कशी दिसायली. कारण की मित्रांनो, पण मित्रांनो, मला कळत नाही त्याचे मायबाप म्हणजे हे हे असे कसे पैदा होते, ते हे नसलेले बरं पृथ्वीवर. हे असे कसे मागं मी ते बी व्हिडिओ टाकला, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता ते दोन व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये कमेंट वाईट वाईट करतात, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे तुम्ही जन्मालाच काय येता? तुम्ही मेलेले बरे ना पोटात, असे का जन्माला येता? कोणी म्हणते असं, कोणी म्हणते तसं. अरे जराशी सुधरा, जराशा लाजा बाळगा, नाहीतर आजपासून ह्या असा धिंगाणा होणार. आपल्या भारताचा आपण नाव स्वतः बदनाम करायलो. मित्रांनो, तुम्हाला एकच तात्पर्य सांगतो, कारण की मी व्हिडिओ लॉंग घेत नाही आता जास्त. तर मित्रांनो, तुम्ही जरासा आपण स्वतःला डेव्हलप करा आणि दुसऱ्यांना पण जरासा आपल्या चांगल्या ज्ञानाचा प्रकार सांगा. नाहीतर ही अशी आहे आणि ती तशी आहे, ही अशी शॉर्ट कपडे घालायली पाय ती कशी दिसायली. कारण की मित्रांनो, तुम्ही म्हणसाल आता की हे मुली आता लहान लहान कपडे घालते ता, हेच जरा चांगलं दिसते ता, यानं नाही घालायला पाहिजेत. अरे काही काही जणांना तर लहानपण पण पाहिलं नाही, 4-4 वर्षाच्या मुलीवर रेप केला. जरासं लाजा वाटू द्या. आपण स्वतः हे आपण स्वतःचं गलत करत आहोत. म्हणून मित्रांनो, हे व्हिडिओ जास्त लॉंग घेत नाही आणि व्हिडिओ संपवतो. आणि तुम्हाला जर वाटलं चॅनलला सबस्क्राईब करा तर करा, नाहीतर राहू द्या. मग तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ येतील. आणि धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.